साथ देईल तुला भाग पंधरा. झटपट पावलं टाकत रश्मी सायलीच्या रूमकडे निघाली. नीरव शांततेत पावलांची चाहूल लागून सायली सावरली. बेडवर संग्रामच्या शेजारी बसत त्याला तिने फक्त पलीकडच्या कुशीवर वळवण्याचा प्रयत्न केला. रश्मी आत आली तेव्हा ती त्याच्यापासून वेगळी होत होती. रश्मीला पाहून तिने उगाच तिच्या स्पेगटीचा बेल्ट ठीक केला. रश्मी तिच्यासमोर उभी होती. तिच्या नजरेत प्रचंड राग होता. सायलीने रश्मीकडे बघितलं. एक स्त्री सुलभ असूया तिला तिच्या रूपाकडे बघून वाटली. संग्राम भानावर असता आणि याचं असं खाजगीत भेटणं झालं असतं तर संग्रामची नजर क्षणभरही हिच्यावरून ढळली नसती. कदाचित त्याचा स्वतःवर ताबाही राहिला नसता. ही इतकी सुंदर दिसते. तिच्या मनात काट्यासारख्या खुपणाऱ्या ह्या विचाराला तिने लागलीच दूर केलं. सायली, तू मूर्ख तर आहेस, पण तुझा आणि त्या जोकर साक्षातचा नीचपणा ह्या ले लेवलला जाईल ह्या विचार मी केला पण नव्हता. ती संतापाने थरथरत होती. रश्मी, तोंड सांभाळून बोल. संग्राम शुद्धीवर नव्हता आणि इथे माझ्या रूमसमोर तो चक्कर येऊन पडणारच होता की मी सांभाळलं त्याला आणि इथे झोपवलं. सौम्याकडे तुझी चौकशी केली आणि तुला फोन लावायला सांगितला. तू तर मलाच दोषी ठरवते. ती नाटकी सहानुभूतीने म्हणाली. ए सायली, ही नाटकं आहे ना ती संग्रामसमोर करायची. मला मूर्ख बनवायचं काम नाही. मला कळत नाही का तुझ्या आणि त्या जोकरच्या बालिश आणि फालतू कुरघोड्या? तुला क्षणभरसुद्धा अक्कल नाहीये का की संग्रामचं माझ्यावर प्रेम आहे आणि हे त्याने तुला स्वतः सांगितलं आहे का? तू हे फालतू ट्राय मारते. रश्मीचा एवढा दिवसांचा संयम पार सुटला होता. असं मी मूर्ख आणि जय जोकर का? आणि दहा मुलांना फिरवणारी तू साळसूत का? इतर मुलांसारखा संग्रामही तुझ्या ह्या दिसण्याला, मॉड राहण्याला, गोड गोड बोलण्याला फसला आहे. तुझ्या सौंदर्याची पट्टी आहे त्याच्या डोळ्यावर. ती गळून पडेल ना तेव्हा त्याला समजेल की तू काय आहेस ते आणि खरं प्रेम काय असतं ते. सायली देखील मागे हटायला तयार नव्हती. You know Sayali, you need help. मी सुंदर आहे, मॉड आहे म्हणून संग्रामचं माझ्यावर प्रेम आहे असं नाही. तो बॉन्ड आहे आमच्यात, कनेक्शन आहे. तो मला सोडून राहू शकणार नाही. तुला समजते का? ती अगतिक होऊन सायलीला समजवण्याचा प्रयत्न करत होती. तो मलाही सोडणार नाही हे तू सुद्धा लक्षात ठेव. अगं, तो तुला एक चांगली मैत्रीण समजतो मूर्ख. तू काय अर्थ घेते त्याचा? नाहीये तो तो ज्याला मैत्री समजतो ते प्रेम आहे आणि ज्याला प्रेम समजतो ते निव्वळ आकर्षक आहे, दुसरं काहीही नाही. It will be better तू आमच्यातून निघून जा. ती आक्रस्ताळेपणाने करत म्हणाली. You are strict and impossible. Rashmi नाईलाजाने बाहेर आली. तिने फोन करून अनुजला खाली बोलावलं आणि हेल्परच्या मदतीने संग्रामला त्याच्या रूममध्ये शिफ्ट केलं. बेडवर झोपवलं. तो अजूनही पूर्णपणे गुंगीत होता. त्याच्या अंगावर दुलई व्यवस्थित टाकून तिने त्याच्या केसातून हळूवार हात फिरवला. त्याच्या कपाळावर अलगदपणे ओठ टेकवले. तिच्या डोळ्यातून ओघळलेला अश्रू त्याच्या गालांवर अवकाश खाली येत होता. तो शांत झोपून होता.
याला नक्कीच जयने ड्रिंकमधून काहीतरी दिलं असावं हे तिच्या मनात पक्कं होतं. रश्मी, तू जा, आराम कर, मी काळजी घेईन त्याची. ड्रिंक जास्त झाली असेल त्याला, बाकी काही नाही. अनुज रश्मीला समजावत म्हणाला आणि त्याने संग्रामचा मोबाईल चार्जिंगसाठी लावला. ठीक आहे. ती जड पावलांनी रूमकडे निघाली. मघाच्या चार पाच तासांत काय होऊन बसलं? प्रश्नावर प्रश्न, उत्तरांना जागा मात्र नाही. चार वाजायला आले होते. सॅमला जाग आली. त्याने बघितलं, समोर जय नव्हता. जरा इकडे तिकडे बघितल्यावर तो टेरेसच्या कठड्याशी उभा राहून सिगरेट फुंकत होता. ए साक्षात, झोप झाली का? सॅम देखील आळसावत म्हणाला. हो, अगदी मस्त. कित्येक दिवसानंतर रिलॅक्स झोप लागली. जयच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान होतं. जय इतका ऑफसाईड होता, तू त्यांना वेगळं करायला आणि सायलीला संग्रामच्या जवळ आणायला? Are you sure? तुला सायली आवडत नाही ते? सॅमने कुतूहलाने विचारलं. वेडा आहेस का? मी आणि साक्षात ह्या मूर्खासाठी ऑफसाईड होईल? च्यायला गेले उडत. मला स्वतःला पटवून द्यायचं होतं की आपणही काहीतरी धमाकेदार करू शकतो. त्याने संपत आलेली सिगारेट दात ओठ खात कठड्यावर चिर चिरडली आणि सावकाश दुसरी पेटवली. Not getting your point. Sam त्याचं हे रूप पाहून गोंधळला. सॅम, तुला आठवतंय कॉलेजला असताना तुम्ही सगळे मला चिडवायचे, झुणका भाकर केंद्र म्हणायचे. गावाकडचा हेल बोली भाषेत एखादा शब्द आला तर चिडून चिडून जीव भांडावून सोडायचे. मुलींसमोर बिनधास्त अपमान करायचे. माझा मी फक्त हसायचो, स्वतःवर चिडायचो, चरफडायचो. मग शहरी मुलांसारखं वागायचा उगाच प्रयत्न करायचो. त्यात अजून माझी फजिती व्हायची. पुन्हा असं व्हायचं. ही शहरी मग्रुरी, हा अहंभाव, शहरीकरण, चंद्रवाद, अंगात भिनलेली गर्विष्ठ मुलं मुली डोक्यात जायला लागले. तुला माहितीये सॅम, ट्रेनी बॅचमध्ये सगळ्यात हुशार मी होतो. पण मी बोलायला लागलो आणि एखादा दुसरा गावठी शब्द तोंडातून निघाला की हे सगळे हसून हसून सगळा हॉल दणाणून सोडायचे. मी देखील त्यांच्यासोबत बळजबरीने हसायचो. मनात स्वतःला कोसत असायचो. रात्री झोपताना तो आवाज कानात घुमत राहायचा. चीड यायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा ह्या लोकात मिसळून जायचो. जखम कधी भरून आलीच नाही. आत ठस ठसठस असायची. वरून फक्त खपलीवर खपली धरली जात होती. हा संग्राम ज्याला तू माझा बेस्ट फ्रेंड समजतोय त्याच्यावर किती मुलींचा सिक्रेट क्रश आहे. कारण संग्राम हँडसम आहे, बॉडीशोडी आहे, भन्नाट बोलतो, लिहितो. पहिल्या दिवशी हा कुणाच्या लक्षात यायच्या आधी मी कितीतरी उत्तरं दिली होती. पण मी कुणाच्या लक्षात राहण्यासारखा अजिबात नव्हतो. आणि हा त्या पोरीला क्रॉस काय केलं, लगेच फेमस झाला. मी तर त्याच्या ह्या स्टारडममुळे झाकोळून गेलो ना. मग ह्या सगळ्यात अगोदर डोक्यात गेला ही रश्मी. नक्षत्रासारखी सुंदर, अगदी अप्सरा. आणि आहेच ती अप्सरा, अगदी मादक अप्सरा. तिचे ओठ, तिचे गाल, तिचे केस, हॉट फिगर. तिला पहिल्यापासून आठवडाभर तिचीच स्वप्न पडायची. पण नंतर नंतर कळायला लागलं, ही तर बापजन्मात आपल्याला भाव देणार नाही. काय होतं माझ्यात? मी जीवापाड जरी प्रेम केलं असतं तर मला लाथाडून गेली असती ही. बऱ्याच वेळा अनुभवलं.
ती आणि तिच्या मैत्रिणी मला जोकर म्हणून हिणवतात. मग जाणवू लागलं संग्राम आणि रश्मीमध्ये काहीतरी जमू पाहतंय. मग ही डोक्यात गेली. आणि सगळ्यात मूर्ख, महामूर्ख म्हणजे ही बसक्या नाकाची सायली. रश्मीला तरी स्वतःचं व्यक्तिमत्व आहे, विचार आहे, पण ही संग्रामला पहिल्यांदाच पाहिल्यापासून त्याला शरणच गेलीये. मंदबुद्धीसारखं संग्राम संग्राम. त्याने हजार वेळा सांगितलंय हिला तू फक्त मैत्रीण आहेस, तरी हिचं सारखं संग्राम संग्राम. साक्षात नॉन सेन्स. कधी कधी दया येते, खरंच मदत करावीशी वाटते, पण पुन्हा जाम डोक्यात जाते. आता ही शहरी बिनडोक अलवादी माझ्या डोक्यात जायला लागली होती. कॉलेजपासून ही जखम उरावर होती. तिला माझ्या पद्धतीने आराम देतोय मी. हे एवढे स्मार्ट, हुशार, प्रेझेंटेबल लोक्स एका गावठी साक्षात जोकर असलेल्या कृश बांधाच्या मध्यम उंचीच्या गावठी पोरांच्या तालावर नाचत आहे. मी आता ठरवू शकतो संग्रामला रश्मीकडे वळवायचं की सायलीकडे, सायलीला संग्रामकडे किंवा गरज पडल्यास माझ्याकडे देखील. तो विचित्र आवाजात खदखदून हसायला लागला. त्या अंधारात टेरेसवरच्या डीम प्रकाशात त्याचं हसू विलक्षण वृत्तुक वाटत असलं तरी त्याला अपमानाची किनार होती. साक्षात you need help man. हे तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाहीये. तू त्यांना नाचवत नाहीये. तुझ्याशी असलेली त्यांची मैत्री त्यांना हे करायला भाग पाडते. रश्मीचं प्रेम तिला हे करायला भाग पाडतंय. साल्या, तुझी वेगळी ओळख बनव. तुझ्या हातात होतं असं. गेम खेळायची काहीच गरज नव्हती. स्वतःवर काम केलं असतंस तर कदाचित रश्मी किंवा ऑफिसमधली एखादी मुलगी तुझ्याही प्रेमात पडली असती. हे जे तू प्रवचन सांगतोय ना मला, ते ऐकायला ठीक आहे. गावाकडच्या पोरांना काय प्रॉब्लेम येतात ना हे इथं गोव्याच्या रंगीन वातावरणात दारू ढोसत फिरंगी पोरी कुरवाडत बीचवर बसून तुला कळणार आहे? ह्या पोरींना किंमत देत नाही आता मी. काय पोरी ह्या गोव्याला पोरांबरोबर एकत्र आलंय, राहता येत्या, तोकडे कपडेच काय घालून हिंडत आहे, दारू काय पिताय, अंग हलवून काय नाचताय, गळ्यात गळे किसिंग, अरे काय चालू आहे? अशा बेशरम पोरींना गावाकडे काय म्हणतात माहितीये? पुन्हा त्याने तिरमिरीत सिगरेट पेटवली. साक्षात यू आर फट्टू. तुला पोरींनी मारलं ना म्हणून तुझी जडली. खरं तर दोष तुझ्या मागासलेल्या गावाचा नाहीये, तुझ्या मागासलेल्या विचारांचा आहे. गावाचे असो की शहराचे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, चॅलेंजेस वेगळे आहे. ते शहरातले म्हणून खूप सुखी असं होत नाही. हे होऊ शकतं की तुझ्या बाबतीत वागताना ते चुकले असतील, पण तू बोलून दाखवलं हे त्यांना कधी जे आज बोलतोय. कदाचित संग्रामने सायलीने तुला समजून घेतलं असतं, पण नाही. तुझं डोकं नाचलंय कंप्लीट. तुला कॉम्प्लेक्स आलाय आणि तो तुला हँडल होत नाहीये. आणि ह्या पोरींनी काय करायचं, कुठले कपडे घालायचे, दारू प्यायची की नाही, हे चांगलं वाईट ठरवणं त्यांचा प्रश्न आहे. तुला किंवा कुणालाही त्यांना जज करायचा अधिकार नाहीये. सॅम अतिशय संतापात म्हणाला.
सॅम, तू मला प्रॉमिस केलं होतं मदत करशील म्हणून. आता पलटायचं नाही. मी नेहमी तुला एक चांगला दोस्त मानलंय म्हणून तुझ्याजवळ मन मोकळं केलंय. जय त्याच्याकडे अपेक्षेने बघत म्हणाला. मी तुला आता एकच मदत करू शकतो, ते म्हणजे गप्प बसू शकतो. मला वाटलं तुझा लवचा मामला आहे म्हणून तुला मदत करत होतो. आता आहेस दोन दिवस तर सगळं विसरून मजा कर आणि पुण्याला गेल्यावर उपचार करून घे. You need help. Sam त्याच्या पाठीवर थोपटून निघून गेला. ने नसेडी, मला जगण्याचं तत्वज्ञान शिकवतोय. इतक्या दिवसाचं मनात साचलेलं विष असं ओकून झाल्यावर आलेली विकृत शांतता जयच्या चेहऱ्यावर होती. ह्या तीन शहरी शहाण्यांच्या कळसूत्री बाहुलीने धागे आपल्या हातात आहे ह्या विचाराने त्याचा विकृत अह कुरबडला गेला. शरीराच्या बाहेर आणि आत साचलेल्या विषारी धुरात तो आनंदात उभा होता. बऱ्याच वेळ त्याला अगदी पहाटेच जाग आली होती. डोकं अगदी जड झालं होतं. इतक्या दिवसांपासून ज्या दिवसाची वाट बघितली तो दिवस, तो क्षण आपण क्षुल्लक कारणामुळे धुळीत मिळवला याची खंत त्याच्या अस्वस्थता वाढवली होती. रश्मी तिथे वाट बघून थकली असेल. इतक्या रात्री ती एकटी असेल. तिची काय अवस्था झाली असेल. ती मला माफ करेल का? एक न दोन त्याला काही सुचत नव्हतं. रश्मीसमोर जायचं तरी कसं? अजून आपण तिला वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या नाही. त्याला अगदी मेल्याहून मेल्यासारखं झालं. त्याने आवरायला घेतलं. अनुज गाढ झोपला होता. जय अजूनही वरच पडला असेल. जयला शिव्यांची लाखोली वाहत त्याने आवरायला घेतलं. आता फक्त रश्मीला भेटून माफी मागायची एवढंच त्याच्या मनात होतं. त्याने फोन ऑन केला. आवरून छान तयार होऊन त्याने धड धडधडक्या मनाने रश्मीला फोन केला. ती उचलणार नाही हे त्याने गृहीत धरलं होतं, पण तिने उचलला. सोना, पुढे काय बोलावं? कुठल्या शब्दात एवढी ताकद आहे जे कालचे काही क्षण परत देतील? त्याला काही सुचलंच नाही. तो शांत बसला. संग्राम, मी बीचवर आहे, ती शांततेत म्हणाली. त्याने काल घातलेल्या पॅन्टचे खिसे धडधड चाप चपापले नि एक निश्वास टाकला. एक छोटी डब्बी खिशात होती. त्याने ती उघडली. दोन सुंदर फुलपाखरांचे मोटिफ असलेली ती नाजूक रिंग. थोडंसं हसू त्याच्या चेहऱ्यावर तरळलं. त्याने ती डब्बी मुठीत घट्ट पकडली आणि क्षणात विलंब न कर लावता बीचकडे धाव घेतली. अंधारावरून कुणीतरी हलकेच हात फिरवल्यासारखा अंधार विरत होता आणि उमलू पाहणारा कोवळा प्रकाश ती जागा घेत होती. हा अंधार प्रकाशाचा भेटण्याचा आणि त्याच क्षणी विरह पा पावण्याचा खेळ बघत ती गुंगली होती. सौंदर्याला अवकाश होता. थंडगार हवा चालू होती. शांतता असल्याने फक्त समुद्रच तेवढा बोलत होता. बाकी सगळं शांत. तो धावत आला. ती खाली बसली होती. तिच्या आलेल्या केसांमधून मधूनच एखादा थेंब गालांवरून मानेकडे येत होता. नेहमी वाऱ्यांशी दंगामस्ती करणारे केस आज चिप चिटकून बसलेले होते. डोळ्यांवर पहार ठेवणाऱ्या बटा गालावर हालचाल न करता विसावल्या. तिचं हे शांत आलेलं रूप सुद्धा तेवढंच लोभस आणि जीवघेणं होतं.
तो शेजारी जाऊन बसला. तिने त्याच्या येण्याची दाखल घेतली नाही. ती समोर तशीच स्थितप्रज्ञ बसून होती. संग्रामला हे अपेक्षितच होतं. त्याने तिचा हात हातात घेतला. तिने तो शांततेत सोडवून घेतला. हा रागही अपेक्षित होता. त्याने पुन्हा हात हातात घेतला. ह्यावेळी तिने सोडवला नाही, पण त्याच्याकडे बघितलंही नाही. Sona, please look at me. त्याचा आवाज जड झाला होता. ती काहीच बोलली नाही. तिने ओठ गच्च दाबले. अश्रू आणि हुंदका दाबण्याचा ती प्रयत्न करत होती. I know I made a huge mistake. Not a mistake, a blunder. पण माझं थोडं ऐकून घे. तिचा हातात असलेला हात हळूवार थोपटत तो आजिजीनं म्हणाला. संग्राम, मी रागावले नाहीये, फक्त दुखावले गेले. तिच्या डोळ्यातून पाणी घडाघडा वाहायला लागलं. त्याने न राहवून तिचा चेहरा त्याच्याकडे वळवला. तिने त्याच्या डोळ्यात बघायचं टाळलं. क्षणभर पापण्या मिटून घेतल्या. Look at me please यार. त्याने पुन्हा विनवणी केली. तिने नाखुशीने त्याच्याकडे पाहिलं. कालच्या वाईट स्वप्नाचं सावट नसलेलं पण तिच्यावरच्या प्रेमात ओथंबून वाहणारे त्याचे डोळे ती पाहत राहिली. हॅपी बर्थडे सोना. मला एकदा माफ कर. माझा तोल कसा सुटला आणि मी तो वीडचा राग ओढला मलाच कळलं नाही. सोना प्लीज. तुला माहितीये ना तू अशी रागावलीस, चिडलीस की मला काहीच सुचत नाही. मला आता फक्त हसणारी तू समोर हवी आहेस. नंतर काय शिक्षा द्यायची ती दे. आता ह्या उगवत्या सूर्यासोबत मला तुला मनसोक्त पाहू दे. त्याचा हात तिच्या हनुवटीवर होता. तिने फक्त होकार होकारार्थी मान हलवली आणि गोड हसली. त्या हसण्याने त्याचं काळीज हलकं झालं. खूप थंडी आहे नाही? तो हळुवारपणे नजर न हटवता अजून जवळ जात म्हणाला. हम्म. त्याच्या डोळ्यातील आर्जव वाचून तिला शब्द सुचले नाही. एक स्वीट कॉफी. त्याचं दुपटीने धडधडणारं हृदय तिच्या हृदयाशी स्पर्धा करत होतं जणू. तिचे डोळे बोलत बोललेच नाही म्हणून त्याने डोळे मिटले. तो जरा जवळ आला. त्याच्या ओठांचा प्रश्न तिला सोडवायचाही होता आणि पूर्णही करायचा नव्हता. काय होतंय? एक अनामिक हुरहुर, एक दीर्घ श्वास घेत तिने त्याच्या ओठांवर तिने दोन बोट ठेवले आणि दूर झाली. त्याने अविश्वासाने डोळे उघडले. तिच्याकडे पाहिलं. एक मिनिट संग्राम, मला काही बोलायचं नाही बोलायचंय. त्याने नाराजीने दीर्घश्वास घेत चेहऱ्यावरून हात फिरवत केसामधून फिरवला. जरा शांत होत उपहासाच्या कडवट सुरात तो म्हणाला. आता आत्ताच बोलायचं? ओके चल बोल. मी चुकलोय, मला शिक्षा हवीच, बोल. आता आत्ताच बोलायचं? ओके चल बोल. मी चुकलोय, मला शिक्षा हवीच, बोल. संग्राम, मला तुला हर्ट नाही करायचं, पण काही गोष्टींवर बोलणं फार गरजेचं आहे. ऐकतोय. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. संग्राम, मला पूर्ण कल्पना आहे की सायली आणि जय तुझे खास फ्रेंड्स आहेत, पण त्यांना मी नकोय तुझ्या आयुष्यात. सायलीला वाटते की तुझं माझ्याप्रती प्रेम निव्वळ आकर्षण आहे आणि तिचं तुझ्यावर प्रेम आहे.
ते मिळवण्यासाठी जय काहीही मूर्खपणा करत असतो. I am just fed up by all this. त्यांना आपल्या नात्याची कळत नाहीये रे. संग्राम, हा माझा हट्ट समज, अट समज, बालिशपणा समज की अजून काही. आता तुझ्या आयुष्यात एक तर त्या दोघांची तुझी मैत्री कायम असेल किंवा मी असेल. निवड तू करायचीच आत्ता ह्या क्षणाला की तुला काय हवंय ते. ठीक आहेस ना? असं लोकांना आयुष्यातून काढून फेकता येत नाही रश्मी. बऱ्याच वेळा जुडव जुळवून द्यावं लागतं, समजतंय ना तुला? बाबांनो, रश्मीला तुम्ही आवडत नाही तर तुम्ही उद्यापासून माझे मित्र नाही. गुड बाय असं सांगू त्यांना? अत्यंत त्रासिक चेहऱ्याने तो म्हणाला. संग्राम, ते तुझ्या मैत्रिणीचा फायदा घेताय, तुला कसं कळत नाहीये रे? ती सायली ऑफसाईड आहे तुझ्यासाठी. ती तुझ्यासोबत असताना मला कम्फर्टेबल नाही वाटत ना रे. आता ती अगदी रडकुंडीला आली. कसं समजावू तुला? तिच्या मनात असं काही नाहीये. बरं, आज सायली आहे, उद्या माझ्या टीममध्ये माझ्यासोबत एखादी फिमेल कलिग असेल किंवा दुसरी एखादी मैत्रीण असेल तर? मी असंच तुला कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून कुणाशीच बोलायचं नाही. त्याचीही चिडचिड प्रचंड वाढली. संग्राम, तू चुकीचं समजतोय, तसं नाही म्हणायचं रे मला. सायलीचा प्रॉब्लेम वेगळा आहे, ती प्रेम करते तुझ्यावर. ती त्याला परोपरीने समजावत होती. What rubbish यार रश्मी. बरं, एक वेळ मी हे खरं मानलं तरी माझं तुझ्यावर प्रेम आहे हे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं नाहीये का? नाही, तू असं ऐकणार नाही. आपण आता हे सगळं समोरासमोर सॉल्व्ह करूया, ओके? त्याने जयला फोन लावला आणि बीचवर बोलावलं. चल, कॅफे ओपन आहे, तिथे बसूया, निवांत बोलता येईल. ते दोघंही येतात. तो उठून पुढे निघाला देखील. ती हताशपणे मागून निघाली. संग्रामला समजावणं खूप कठीण झालं होतं तिच्यासाठी. बीचवरच्या कॅफेत निवांत जागा पाहून ते बसले. हळूवार उजाडत प्रकाशाचा सुंदर मेळ आकाशात दिसत होता. दोघेही शांत बसून होते. सायली आणि जयला जरा कल्पना होतीच की विषय कालचाच असणार आहे. ते साळसूदपणे येऊन बसले. बसल्यावर दोघांनी तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संग्रामने तिच्याकडे पाहून एक उपहासदर्शक स्माईल दिली आणि सर्वांसाठी कॉफी मागवली. जय, तुला रश्मी आवडत नाही, पण माझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे? किंवा यापुढे तू आमच्यात काही प्रॉब्लेम क्रिएट करण्या करायची शक्यता आहे का? त्याने सरळ मुद्द्याला हात घालत जयला प्रश्न केला. ह्या सरळ प्रश्नाने तो चांगलाच घाबरला, गोंधळला, पण लगेच सावरून म्हणाला, यार सम्रा, समज ना, मी काल दोन तीन पॅक डाऊन होतो. त्याच्या भरात तू ती वीडची सिगरेट दिली यार. माझा साक्षात काही हेतू नव्हता रे. मलाच इतकं गिल्टी वाटते तुला काय सांगू. तो साळसूदपणे नाटकी चेहऱ्याने म्हणाला. रश्मीने त्रासिक चेहऱ्याने तोंड फिरवलं. जय प्लीज, प्रश्न वेगळा आहे, त्याचंच उत्तर दे. संग्राम चिडून म्हणाला. मला काय प्रॉब्लेम असेल साक्षात? मला कंपनी कामाचा पगार देते. तुझ्या आयुष्यात काड्या करायचं एवढंच काम नाहीये मला, समजलं का? संग्राम, आणि हे असं कुणीही सांगितलं म्हणून माझी उलटपासणी घेऊ नको. च्यायला घरचं खाऊन लक्ष्यराच्या भाकरी भाजायच्या कुणी सांगितलं? एका शब्दावर गोव्याचा भारी प्लॅन ठरवला त्याचं हे फळ. कालसाठी माझ्या एवढ्या तूही जबाबदार आहेस. चल मी नव्हतो तू शुद्धीवर पण तू होतास ना? मग ही साक्षात मलाच का दोष देते? च्यायला लई माज आहे ना तुला तुझ्या सुंदरतेचा? तुला माहीत आहे संग्राम आम्हाला दूर करेल पण तुला करणार नाही. तो संतापात तोंडाला येईल ते बोलत होता. सायली डोक्याला हात लावून शांतपणे बसून गंमत बघत होती. रश्मी काहीच ऐकू न आल्यासारखं त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. त्याने तो अजूनच संतापला. जय, जरा तोंड सांभाळून बोल, संग्राम रागावून म्हणाला. संग्राम भावा, खूप ट्राय केला फक्त तुझ्यासाठी हिच्याशी जमवून द्यायचं, पण मला माफ कर. तू माझा मित्र आहे आणि राहशील. तू हिला विचारून ठरव तुझं काय मत आहे ते. Okay, good bye. तो संतापात निघून गेला. संग्राम त्याला आवाज देत राहिला पण तो थांबला नाही. हम्म, चला आता माझ्यावर काय आरोप आहे मॅडमचे? सायली संग्रामकडे बघत म्हणाली. सायली प्लीज यार, तू तरी समजून घे, असं बोलू नको, काकुळतीने संग्राम म्हणाला. सायली का नाटक करतीये? काल रात्री जे बोललीस ते फक्त सांग त्याला. रश्मी, आज तुझा बर्थडे आहे. तू इतक्या चांगल्या दिवशी हा सगळा तमाशा का करते? I don't know, पण ग्रो अप यार. सं संग्राम, तू माझ्या रूममध्ये माझ्या बेडवर झोपला होतास, तुला आठवते ना? मी स्वतः सौम्याला सांगितलं हिला बोलावून घ्यायला आणि ह्यासाठी मला thank you म्हणायचं सोडून रात्री ही माझ्यावरच आरोप करायला लागली. काय काय बोलत होती तिचं तिलाच माहिती. ती मी तेव्हाही हेच म्हटले होते हिला की तो माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि प्रेम आहे माझं संग्रामवर, पण ते मैत्रीमधलं प्रेम तुला कसं समजावून सांगू ते मला जमत नाहीये. जेवढं प्रेम संग्रामवर आहे तेवढंच जयवर पण आहे. फक्त प्रेम नाही तर दोघांची काळजी पण आहे. ए सायली, का नाटक करतेस? आता संग्राम आहे समोर तर सरळ विचार ना त्याला की इन फ्युचर तरी माझा तुझा काही चान्स आहे का? माझ्यावर असणार त्याचं प्रेम आकर्षण आहे का? काल तर उपदेश देत होतीस ना मला. रश्मी तिच्यावर उखळलीच. रश्मी यार, इनफ प्लीज, संग्राम वैतागून म्हणाला. संग्राम, आज प्रेमासाठी ही मैत्री तोडायला लावते, उद्या लग्न झाल्यावर पझेसिव्ह होऊन तुझ्या पेरेंट्सला सोडायला लावेल, नाही म्हणजे मिळवल. ही नेहमी तुझ्यावर असाच अविश्वास दाखवेल आणि जसा मोठ्या बहिणीने घेतला तसा ही सुद्धा डिवोर्स घेईल. Mark my word and. तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आत तिच्या गालावर जोरदार झापड बसली. सायली गालावर हात ठेवून संतापाने थरथर कापत होती. संग्राम ही उठून उभा राहिला. काय झालं त्याला कळलं सुद्धा नाही. Don't dare to say a single word about my sis, you डम्पो. लाज तर तुला अजिबात नाहीये. संग्राम एवढं डोकं फोडून तुला सांगतोय की तो माझा आहे, तरी निलाजरेपणा त्याला मिळवायचे फालतू स्टंट्स करत असतील.
एवढं डोकं जर कामात लावलं तर एखाद्या प्रोजेक्टमध्ये तरी घेतील तुला. किती दिवस एडा एंट्री डेटा एंट्री करशील? मॅड. रश्मीचं हे इतकं चिडलेलं रूप संग्रामने कधीच पाहिलं नव्हतं. त्याने तिला हाताला धरून बाजूला ओढलं. सायलीच्या डोळ्यातून घडाघडा पाणी यायला लागलं. सायली प्लीज, मी सॉरी बोलतो. Please try to understand. Sangram, this is not done. She will pay for this. Sayali रडत निघून गेली. संग्राम तिच्या मागून जाणार तसा रश्मीने त्याचा हात पकडला. संग्राम, माझं बोलणं संपलं नाहीये अजून. रीमाताईचं डिवोर्स प्रकरण तिच्याशी डिस्कस करायचं हक्क तुला कोणी दिला? आजूबाजूला बघत दबक्या आवाजात ती म्हणाली. तुरळक लोक आजूबाजूला होते आणि मधून मधून त्यांच्या ह्या ड्रामाकडे बघतही होते. Are you mad? असं कोण वागतं रश्मी? मी ताईचं प्रकरण डिस्कस नव्हतं केलं. मी त्यांना मागे समजावून सांगितलं होतं की रश्मीसोबत जरा व्यवस्थित बोला. ती सध्या फॅमिली क्रायसिसमधून जाते. त्या संदर्भात मी हे सग सांगितलं होतं. You slapped her Rashmi, कळतंय का तुला? तो तावातावाने बोलला. संग्राम, मला तुझ्याशी अजिबात भांडायचं नाहीये आणि त्यांना जे आपल्यात भांडण हवंय तेही होऊ द्यायचं नाहीये. तुला नाही ना त्यांची मैत्री सोडायची? फाईन, ठीक आहे. मग माझी पण एक रिक्वेस्ट आहे संग्राम, आपण एंगेजमेंट तरी करूया. Have you gone mad Rashmi? Sangram, काय प्रॉब्लेम आहे? लग्न करूया असं नाही म्हटले मी. फक्त एंगेजमेंट करूया. लग्न तीन चार वर्षांनी किंवा जेव्हा तुझी इच्छा असेल तेव्हा, काहीच हरकत नाही. ती काकुळतीने म्हणाली. रश्मी, फक्त चोवीसचे आहोत आपण. माझे काय सेटलमेंट आहेत अजून? आणि रीमाताईचा डिवोर्स ते मी घरी कसं सांगू? माझी आई. तो बोलता बोलता एकदम थांबला आणि चुकून रश्मीला हर्ट होईल असं बोलून गेलो त्याच्या लक्षात आलं. तिचे डोळे डबले. रश्मी, सॉरी यार, मला तसं म्हणायचं नव्हतं. प्लीज लक्षात घे, दोन वर्ष ताईचं हे प्रकरण सॉल्व्ह होईल. आपण सेटल होऊ, मग घरी सांगता येईल ना? जरा प्रॅक्टिकल विचार कर. संग्राम, तुझं हे अगदीच मान्य की आपण सेटल होऊ, पण ताईच्या बाबतीत तू घरी सांगू शकत नाही म्हणजे तुला माझ्याशी एंगेजमेंट करायचीच नाहीये. त्यात तिचा डिवोर्स कसा मॅटर करतो? रश्मी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तू समज ना. पण माझ्या घरी स्पेसिफिकली आहे आई, तिला जरा व्यवस्थित सांगावं लागेल. तुला कळतंय का मला काय म्हणायचं? दोन तीन वर्ष डेट करू, एकमेकांना समजून घेऊ, मग पुढे जाऊया.